आज आपण निवेदन दिलेलं आहे तहसील प्रशासनाला, काय निवेदन आहे?
जी पहिल्यांदा जी वक्फ बिल होतं की आहे ते जशा पद्धतीने आहे जुन्या पद्धतीने त्या पद्धतीने कायम राहावं. आमच्या मुस्लिम बांधवांनी, आमच्या मुस्लिम समाजाच्या पूर्वजांनी जी जमिनी वक्फ केलेल्या आहेत, वक्फ म्हणजे दान केलेलं आहे मुस्लिमांना खच्ची करण्यासाठी, मुस्लिमांसंग त्यांना काय विरोधाभास आहे माहीत नाही, पण मुस्लिमांवर अन्याय करण्यासाठी हे सरकार जेव्हापासून आलेलं आहे हे फक्त मुस्लिमांवर अन्याय करण्यासाठीच करत आहे. आणि हे जे वक्फ बिल त्यांनी आत्ता नवीन सुधारित वक्फ बिल आणलेलं आहे त्याच्यावर मुस्लिमांना अन्याय होतो आहे. मुस्लिमांच्या सगळ्या वक्फच्या जमिनी हडपून अदानी अंबानी यांना देण्याचं ह्यांचा प्रोपगंडा आहे आणि ह्यांनी हे काम चांगल्या पद्धतीने सुरू केलेलं आहे.
सरकारने नाव देताना त्याला वक्फ बिल सुधारणा विधेयक दिले.
हे सुधारणा नाही, हे स्वतःची सुधारणा करण्यासाठी त्यांनी केलेलं आहे. मुस्लिम समाजाची सुधारणा करण्यासाठी त्यांनी हे वक्फ बिल सुधारित तयार केलेलं नाही. जिथं मुस्लिम समाजाचं ही वक्फ बिल असताना त्याच्यावर मुस्लिम समाजाचेच माणसं पाहिजेत, तिथं गैरमुस्लिम दोन माणसं ठेवण्याची गरज काय? जर यांना इतकाच मुस्लिम समाजाचा पुळका आहे तर तुमच्या विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये एक बी भाजपचा कोणता असा माणूस आहे की तुम्ही मला दाखवा की तो आमदार आहे आणि खासदार आहे? मग ह्यांना कधी मुसलमानांना कधी तिकीट देऊ वाटलं नाही, आमदार करू देऊ वाटलं नाही, खासदार करू देऊ वाटलं नाही, तर हे आमच्या समाजाचं चांगलं करण्यासाठी ही दोन माणसं जी टाकले गेलेले आहेत हे आमच्या समाजाचं चांगलं करतात आणि वक्फ बिलमध्ये करतात, ह्याचा अर्थ काय होता? म्हणजे थोडक्यात ह्याचा अर्थ असाच आहे की मुस्लिमांचं तुष्टीकरण करायचं, मुस्लिमांचं नुकसान करायचं, मुस्लिमांना जास्तीत जास्त सळो की पळू करून सोडण्याचा डाव ह्यांचा आहे आणि ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आत्ता आम्ही मुखपर्यंत ह्यांना निवेदन दिलेलं आहे माननीय तहसीलदार साहेबांना, पण ह्याच्या पुढं थेट दिल्लीपर्यंत जाऊ आणि ते वक्फ बिल घ्यायला लावू, त्याच्याशिवाय आम्हाला चैन पडणार नाही. आणि संपूर्ण मुस्लिम समाज एकत्र येऊन होऊन ह्या गोष्टीसाठी जीवाचं रान करून हे वक्फ बिल पूर्ण परत घेण्यासाठी ह्यांना लावू. ज्या पद्धतीने ह्यांनी शेतकऱ्यांवर वचक निर्माण करायसाठी शेतकरी बिल आणलं होतं आणि शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने आंदोलन केलं होतं आणि त्यांनी वक्फ बिल त्यांनी शेतकऱ्यांचा कायदा माघारी घेतला, त्याच पद्धतीने ह्यांना वक्फ बिल माघारी घ्यायला लावू आणि आमच्यावरला अन्याय दूर करायला लावू. तरी
पद्धतीचा तालुका पातळीवर जो विरोध आता दिसतोय असा संघटित जिल्हा राज्य पातळीवर विरोध होणार आहे का?
होणार, 1001% विरोध होणार आहे. आणि त्या पद्धतीने आमच्या वरिष्ठ लेवलच्या लोकांशी बोलणी चालू आहे. पहिल्यांदा मुंबई आणि नंतर दिल्ली, ह्या पद्धतीने आमचं कामकाज चालू राहील. आणि करमाळ्याचे बी जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो मुस्लिम समाजामार्फत.